तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत दोन गटात हाणामारी, निपाणी शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. येथे दर्गा गल्लीत झालेल्या हाणामारी प्रकरणी शहर पोलीस स्थानकात परस्पर विरोधी दोन तक्रारी दाखल झाल्या. पहिल्या तक्रारीत निपाणी पालिकेच्या नगरसेवकांसह 12 संशयितांवर गुन्हा दाखल झाला, तर दुसऱ्या गटाने केलेल्या फिर्यादीत 16 जणांवर गुन्हा दाखल झाला. याबद्दल पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, गुरुवारी दिनांक 1 रोजी रात्री दर्गा गल्लीत काही जण बसले होते. त्यावेळी एका गटाने तेथे आल्यावर किरकोळ कारणातून बाचाबाची झाली. यानंतर शिवीगाळ करत 6 जणांना मारहाण झाल्याची फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणात 6 जण जखमी झाले असून 12 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. तर दुसऱ्या गटाने आपल्या घराजवळ येऊन हल्ला केला असून त्यात महिलेचं मंगळसूत्र लांबवलं आहे. याशिवाय जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणात तिघे जखमी झाले असून 16 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.